Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्र शासनाच्या वतीने व केंद्र सरकारच्या वतीने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेल्या पीएम किसान योजनेअंतर्गत काही शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळत नव्हता. तसेच शेतकऱ्यांना अपुऱ्या कागदपत्रामुळे अडचणी येत होत्या. त्या अनुषंगाने जंगम मठ रहिमतपूर इथं शासन आपल्या दारी कॅम्पचं आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी भाजपा जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा कदम, कराड उत्तर निवडणूक प्रमुख मनोज घोरपडे, भाजपा महिला प्रदेश उपाध्यक्षा चित्रलेखाताई माने, कोरेगाव तहसीलदार संगमेश कोडे, रहिमतपूर मंडल अध्यक्ष भीमराव काका पाटील, माजी नगराध्यक्ष संपतदादा माने, माजी नगराध्यक्ष वासुदेव काका माने, कृषी उत्पन्न बाजार समिती माजी संचालक राजेश घाडगे, माजी पंचायत समिती सदस्य दुष्यंत राजे शिंदे, उपाध्यक्ष गणेश घोरपडे, सचिन बेलागडे, तात्यासो साबळे, रणजित माने, आनंद माने, नेताजी भोसले, विष्णुपंत कंसे, गणेश भोसले, शेखरअण्णा माने, शंकर भोसले, सतीश लावंघंटे तसेच पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Lokrashtra.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.